ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत तब्बल दोन कोटी अडतीस लाख सत्याऐंशी हजार नऊशे पन्नास किमतीचा अंमली पदार्थ जप्त केला आहे. या कारवाईत हायब्रीड गांजा आणि एम डी एम ए इस्कटीसीच्या गोळ्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. पोलीस आयुक्त ठाणे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वाखाली या पथकाने मुंब्रा येथील सिम्बॉसिस शाळेजवळ छापा टाकला होता. या कारवाईमध्ये सुमित राजाराम कुमावत या तरुणाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तब्बल दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रीड गांजा, एम डी ए टॅब्लेट्स असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत. प्राथमिक तपासात हा माल परदेशातून तस्करीमार्फत आणल्याची शक्यता पोलिसांनी दिली आहे. ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री, साठवणूक व वाहतूक या विरोधात महिला ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री, साठवणूक, वाहतूक या विरोधात माहिती मिळाल्यास ती कळवावी, माहिती देणाऱ्यांची नावं गुप्त ठेवली जातील असं आवाहन केलं आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Rahul Maske, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि एम डी एम ए tablet ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे. हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काही लक्षणं दिसू नयेत, त्या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो. त्याचा तपास सुरू आहे आता, त्यानं कुठून आणला, काय आणला, कसं. आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्सची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, खंडणीचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक पर कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट एन डी पी एसच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे. यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काय ड्रग पेडलर त्याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.